घनसावंगी येथे गणरायाचं आज थाटामाटात आगमन. घनसावंगी, तीर्थपुरी, कुंभार पिंपळगाव या शहराच्या ठिकाणी आज गणेश भक्तांची गर्दीच गर्दी. गणेश चतुर्थीच्या शुभदिनी आज शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणरायाचं थाटामाटात आगमन होणार असल्यानं गणेश भक्तात उत्सुकता दिसून येत आहे. लहानापासून ते वृद्धापर्यंत सर्वांनाच उत्सुकता लागून असते ती गणरायाच्या आगमनाची. श्रावण महिना संपून पोळा सण झाला आहे की गणरायाच्या आगमनाची पूर्वतयारी करण्यात येते. आज शनिवार रोजी गणेश भक्त दंग झालेले दिसून येतात. गणेश मंडळाच्या वतीनं आपापल्या परीनं उत्कृष्ट सजावट करून विशेष आकर्षण देखावा करणं याकडे गणेश भक्तांच्या वतीनं लक्ष देण्यात येत असल्यानं दिसून येतं. ग्रामीण असो, शहरी भागातील गणेश भक्त आकर्षण सर्वांनाच सारखं असल्याचं दिसून येत असतं. बाप्पा मोरयाचा गजर करत गणरायाच्या आगमनापासून ते विसर्जन होईपर्यंत गल्लीबोळासह विविध चौपाटीवर भक्तिमय वातावरणात दिसून येतं. अशा प्रकारे विविध प्रकारे नटलेल्या आकर्षण देखाव्यातील सजावटीत बाप्पा मोरयाच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात गणरायांचं गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी थाटामाटात आगमन होत आहे. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.